Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ट्रकच्या मागील चाकाखाली पडून एकाचा मृत्यू. शेणखताने भरलेला ट्रक पाठीमागे घेत असताना मागील चाकाखाली सापडून सांगली जिल्ह्यातील राजू अब्दुल महाबरी हा मजूर जागीच ठार झाला असून याबाबत ट्रक चालक खलीफ इमाम पटेल याच्या विरुद्ध कळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पन्हाळा तालुक्यातील पुनाळ माजनाळ रस्त्याशेजारी सांगली जिल्ह्यातील निमणी नेहरू नगर येथील ट्रक चालक अखिल इमाम पटेल हा स्वतःच्या मालकीचा ट्रक घेऊन आपल्या मजुरांच्या मदतीने परिसरातील शेणखत भरण्याचे काम करतो. नेहमीप्रमाणे तो सोमवारी सकाळी पुणा गावच्या हद्दीमध्ये शेणखत भरण्याचे काम सुरू होते. ट्रकमध्ये शेणखत भरून झाल्यानंतर मजूर राजू महाबरी ट्रकमधून खाली उतरला. यावेळी चालक अखिल पटेल याने हायगईने निष्काळजीपणाने ट्रक मागे घेतला व क्लीनरकडील बाजूच्या पाठीमागील चाकाखाली राजू महाबरी हा मजूर सापडून जागीच ठार झाला असून याबाबत ट्रक चालक अखिल पटेल यांच्या विरुद्ध कदय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.